तुम्हा मान्य स्वामी ऐसे करावे. मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया बेळगावचे श्रीयुत रा.वा. गोडबोले यांनी लिहिलेली आठवण, सद्गुरु कृपेच्या सन्मार्गावर. आज याचा भाग पहिला. मी मोटार धंद्यात 1948पासून स्वतःचा ट्रक स्वतःच चालवीत असे. ट्रक ड्रायव्हर म्हणजे त्याला आध्यात्मिक ज्ञान काय असणार? परंतु ड्रायव्हर असून देखील मला कोणतंही व्यसन अथवा कसलाही वाईट नाद नव्हता. पुढे 1956मध्ये दुर्दैवानं स्वतःची गाडी गेली आणि दुसऱ्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करू लागलो. 29 मार्च 1966ला मी रत्नागिरीस बोटीचं लाकूड घेऊन गेलो होतो. तिथे मला स्वामींविषयी हकीकत समजली. गाडी खाली करून तिथंच कौलं भरण्यासाठी गाडी लावली आणि पुढे भाट्यास जाऊन पावस एसटीनं पावस इथं आलो. श्रीयुत देसाई यांच्याकडे गेलो. तिथं मला श्रीयुत मोहनराव गोडबोले भेटले. त्यांनी सांगितलं की 3 दिवस झाले स्वामीजींचं दर्शन बंद आहे. मला वाईट वाटलं. जवळच स्वरूपाश्रम आहे. आश्रमात पाहण्यास गेलो. त्यावेळी श्री देसाई यांच्या घराशेजारीच स्वरूपाश्रमाची व्यवस्था होती. आश्रमात जाऊन तिथं असलेले फोटो पाहत उभा राहिलो आणि सुमारे 15 मिनिटांनी मला बोलावणं आलं. मी दर्शनासाठी गेलो. स्वामींना नमस्कार केला. स्वामींनी मला बाकावर बसण्याची खूण केली. स्वामींनी मला नाव विचारलं. नंतर त्यांनी मला श्री ज्ञानेश्वरी नित्यपाठ हे छोटं पुस्तक आणि खडीसाखरेचा प्रसाद दिला. अशा तऱ्हेनं प्रथम भेटीतच अमृताचा आनंद मिळवून मी रत्नागिरीस परत आलो.
पुढे त्याच वर्षी आणखी दोनदा मी पावसला गेलो. त्यावेळी देखील स्वामींनी मला पुन्हा श्री ज्ञानेश्वरी नित्यपाठाचंच पुस्तक दिलं. परंतु माझ्यासारख्या एका ट्रक ड्रायव्हरला त्यामधलं कितीसं बरं कळणार? परंतु माझी आई ते जाणत होती, कारण ती स्वतः ज्ञानेश्वरीवर प्रवचनं करीत असे. त्यामुळं मला ते पुस्तक वाचण्याची मनापासून इच्छा झाली. मी ते पुस्तक वाचून काढलं आणि गाडीत ठेवून दिलं. मी ते पुस्तक रोज वाचू लागलो आणि नकळत का होईना रोज काही वेळ भक्ती मार्गाकडे जाऊ लागला. पुढे परत एकदा मी पावसला गेलो. स्वामींचं आडनाव देखील गोडबोलेच. तेव्हा आपलं कुलदैवत आणि कुलदेवी कोण आहेत हे स्वामींना विचारावं म्हणजे आपणास नक्की कळेल असं वाटलं, म्हणून त्यांना विचारणार होतो. परंतु स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर त्यांनी मला एक कागद दिला, सोबत भावार्थ गीतेचं पुस्तक आणि खडीसाखरेचा प्रसाद दिला. मी कागद उघडून बघितला, त्यामध्ये कुलदैवताचं नाव, गाव सर्व काही लिहिलेलं होतं. मी स्वामींना न विचारताच माझ्या प्रश्नांची उत्तरं कशी काय दिली, त्यांना कसं काय समजलं असा विचार करत असतानाच माझी स्वामींवरील असलेली श्रद्धा अधिकच दृढ झाली. त्या दिवसापासून मी वर्षातून 3 वेळा पावसला जाऊ लागलो. प्रत्येक वेळी मला वेगवेगळी पुस्तकं प्रसाद भेट म्हणून मिळत होती आणि मी ती वाचून काढीत होतो. आता मला पहिल्या 3 दर्शनांच्या वेळी स्वामींनी तेच तेच पुस्तक का दिलं होतं याचा उलगडा झाला होता. त्या पुस्तकाचं वाचन मी केलेलं नव्हतं, म्हणून तेच तेच पुस्तक स्वामींनी मला प्रसाद रूपानं दिलं होतं. वरील घटनेमुळं माझं मन स्वामीजींकडं अधिकाधिक आकर्षिलं जाऊ लागलं. बेळगावच्या श्रीयुत रा.वा. गोडबोले यांनी लिहिलेल्या सद्गुरु कृपेच्या सन्मार्गावर या आठवणीचा हा होता भाग पहिला. उद्याच्या भागात आपण या आठवणीचा भाग दुसरा ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.